मंडळी, राज्यात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये होणारी अटीतटीची लढत आपल्याला पाहायला मिळते आहे. उद्धव ठाकरे गट, शिंदे गट, अजित पवार गट, शरद पवार गट आणि मोदी, शहा, फडणवीस यांचा भाजप या सगळ्यानंतर राज्यात स्वतंत्रपणे आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करण्याच्या प्रयत्नात असणारा पक्ष म्हणजे vanchit bahujan aghadi. राजकीय पटलावर अस्तित्व निर्माण करून देण्याच्या उद्देशानं वंचित बहुजन आघाडीनं यावेळच्या लोकसभा निवडणुकीत उडी घेतली खरी, पण vanchit bahujan aghadi या लढतीत किती टिकाव धरते की फक्त मतांचं विभाजन करून दुसऱ्या पक्षाला फायदा करून देणारा एक फॅक्टर ठरते? काय आहे वंचितचं राज्यातलं स्टेटस, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राज दळेकर आणि तुम्ही पाहतायत News Tapu. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि vanchit bahujan aghadi या दोन्हींच्या राजकीय अस्तित्वाला कस लागणार असं सुरुवातीपासूनच बोललं जात होतं. राज्यात सत्तापालट करण्यासाठी ही लोकसभा निवडणूक महाविकास आघाडी आणि vanchit bahujan aghadi या दोन्हींच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. राज्यात मराठी अस्मिता, हिंदुत्व या सगळ्या मुद्द्यांना धरून केलं जाणारं राजकारण हा विषय आपल्याला नवीन नाही. आता त्यात जातीय संघर्षाची भर पडली. त्यात प्रमुख राजकीय पक्षांमध्ये ओबीसी, मुस्लिम, मराठा या वर्गाचं महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर मोठं वजन आहे. परंतु दलित आणि सामाजिकदृष्ट्या वंचित असलेल्या जनसमुदायाची मोठी संख्या राज्यात असली तरीही राजकीय पटलावर या समाजाचं अस्तित्व मात्र फारच काठावर असलेलं पाहायला मिळतं. प्रकाश आंबेडकरांनी दलित आणि वंचित समाजाच्या समुदायाला या राजकीय पटलावर स्थान मिळवून देण्यासाठी या निवडणुकीत उडी घेतली. कुठल्याही पक्षासोबत टायअप न करता स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी घेतला. जोरदारपणे प्रचारही केला. महायुती आणि महाविकास आघाडीसमोर आव्हान देखील उभं केलं. वंचित बहुजन आघाडीचा राज्यातील दलित आणि बहुजनांचं वर्चस्व असलेल्या अनेक मतदारसंघावर प्रभाव आहे. त्यामुळे त्यांच्या पाठिंब्याशिवाय महाविकास आघाडीला राज्यातील भाजप प्रणित महायुती विरोधातील लढा आव्हानात्मक ठरू शकतो अशी चर्चा होती. पण स्वतंत्रपणे लढण्याचं ठरवून वंचितनं स्वतःच्याच राजकीय फायद्याचा विचार केलेला दिसतोय. वंचितनं आपला स्वतंत्र उमेदवार दिल्यानं महाविकास आघाडीला याचा तोटा सहन करावा लागेल, कारण दलित आणि वंचित समुदायाची मतं आपल्याकडे वळून घेण्यात vanchit नक्कीच यशस्वी ठरू शकतो. त्यामुळे या मतविभागणीचा तोटा महाविकास आघाडीला होऊन भाजप फायद्यात राहू शकतो. पण वंचितनं जर महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतला असता तर राज्यात सत्ता बदल करण्यासाठी तो एक महत्त्वाचा फॅक्टर ठरला असता. पण तसं झालं नाही. अशीच काहीशी परिस्थिती गेल्या वेळेच्या लोकसभा निवडणुकीत दिसून आली. त्यावेळी प्रकाश आंबेडकरांनी असदुद्दीन ओवेसींच्या MIM बरोबर राजकीय आघाडी करत काँग्रेस आणि भाजपच्या नेतृत्वातील आघाडीच्या विरोधात लढा दिला. याचा परिणाम म्हणजेच काँग्रेसच्या नेतृत्वातील आघाडीला जवळपास 12 पेक्षा जागांवर जास्त फटका बसल्याचं पाहायला मिळालं. त्यावेळी वंचित बहुजन आघाडीला एकही जागा जिंकता आली नसली तरी त्यांना उल्लेखनीय अशी जवळपास 8% मतं मिळाली होती.
त्यावरूनच दलित आणि बहुजन मतदारांवरील त्यांचा प्रभाव दिसून येतो. हीच पद्धत यावेळी देखील Prakash आंबेडकरांनी वापरली. जरी vanchit पक्षानं प्रामुख्यानं दलित मतदारांना आकर्षित केलं असलं तरी इतर समुदायांनी म्हणजेच निम्न वर्गातील ओबीसी, इतर शेतकरी जाती, आदिवासी आणि मुस्लिम यांनी मात्र इतर राजकीय पर्यायांकडे वळण्याचा निर्णय घेतलाय असं दिसतंय. त्यामुळे मोठ्या संख्येत असणाऱ्या इतर समाजाच्या पाठिंब्याशिवाय vanchit bahujan आघाडीच्या यावेळच्या लोकसभा निवडणुकीत काय परफॉर्मन्स आहे हे आपल्याला निकालाच्या दिवशीच कळणार आहे. कारण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण हा सगळ्यात प्रभावी असा फॅक्टर राहिलेला आणि महाराष्ट्र राज्याच्या संपूर्ण राजकारणात याचा खोलवर परिणामही आपल्याला दिसून आला. त्यामुळे मराठा समाजाची नाराजी दूर करण्यासाठी मराठा समुदायाची मतं आपल्या बाजूने वळतात की नाही यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडून कसून प्रयत्न करण्यात आले. त्यामुळे या जातीय राजकारणात vanchit कुठे आहे यासाठी आपल्याला निकालाचीच वाट पाहावी लागणार आहे. मंडळी, vanchit bahujan आघाडीनं रामटेक, मावळ, पुणे, akola, वर्धा, शिर्डी अशा अनेक मतदारसंघात आपले उमेदवार दिलेले आहेत. या ठिकाणी होणारी लढत वंचितसाठी महत्त्वाची मानली जाते. त्यासोबतच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा वंचितनं उमेदवार दिलेले असले तरी इथलं चित्र मात्र वंचितसाठी थोडं अस्पष्ट आहे. Prakash ambedkar स्वतः अकोल्यातून उभे होते. त्यांची लढत भाजपचे Anup dhotre आणि काँग्रेसचे अभय पाटील यांच्यासोबत होती. या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा MIMनं वंचितला पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे मुस्लिम मतं सुद्धा वंचितच्या पारड्यात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण ते फक्त अकोल्यापुरतं मर्यादित आहे. मंडळी, तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.